पोराबाळांवरती चर्चा करायला नका लावू.
तर लोकांनी यांचा खरा चेहरा समजला.
ते शिर्डी मतदारसंघामध्ये हा मतदार नोंदणीचा घोटाळा चाललेला आहे, हे स्वतः आपण कॅमेऱ्यामध्ये तुम्हीच कैद केलेले. याच्या पलीकडे जाऊन आम्ही त्यामध्ये तक्रारी सुद्धा निवडणूक आयोग केल्या होत्या की या मतदारसंघात अनेक घोटाळे चालले, हजारो मतदान वाढवले जातंय, हे थांबलं पाहिजे. याच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही.
निळवंडे आणि भोजापूर चारीवरून सध्या विरोधक तुमच्यावर टीका करताय. 40 वर्षाचा हिशोब, 5 कोटीचा हिशोब मागताय.
<laughs> 5 कोटी कसले काय मला माहीत नाही, काय तुम्ही म्हटलं, परंतु हे सगळ्यांना माहिती की निळवंडे कुणी केलं. या बाबतीत काही शंका बाळगण्याचं कारण नाही, जनता आंधळी नाही. आणि भोजापूरची चारी कुणी केली हे सगळ्यांना माहिती आहे. मे महिन्यामध्ये जूनमध्ये पाणी आलं हे काही यांचं कर्तृत्व नाही आहे, हे लक्षात घ्या. निळवंडे असेल नाही तर भोजापूर हे पाणी मिळणं यामध्ये आम्ही काम केलेलं आहे. पाऊस आता झाला म्हणून भोजापूरचं पाणी आलं, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही अनेक वेळा ते दिलेलं आहे.
सुजय विखेंनी संगमनेर मतदारसंघामध्ये विकास कामे कशी रखडली जात होती असे त्या ठिकाणी निदर्शनास आणून दिले.
ठीक आहे, आता ते आता बोलतायत ते बोलू द्यायचं. आता काय म्हणजे आता सुजय विखेंवर बी बोलावं, टीका करावी. मी राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो. आम्ही एकामेका वयाचा मान ते नसतील राखत कदाचित, पण आम्हाला तर पोराबाळांवरती चर्चा करायला नका लावू.
पोराबाळांना काय सल्ला द्याल साहेब मग तुम्ही?
<laughs> पोराबाळांना सांगायचं काळ खूप आहे मोठा, काळजीपूर्वक जा.
आपल्या स्वतःचा अपयश झाकण्यासाठी हे बेताल आरोप करण्याचं एक मला वाटतं एक परंपरा राहुल गांधींनी त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आता आंध्रमध्ये ज्या तुमचं सरकार येतं त्यावेळी असं बोगस मतदान झालं असा आरोप आपण कधी केला का? कारण कर्नाटकामध्ये काँग्रेस सरकार आलं, मग ते बोगस मतदान आलं का? लोकसभेमध्ये एवढा मोठा जनादेश तुम्हाला मिळाला, तो बोगस मतदानामुळे मिळाला का? परंतु लोकसभेच्या निगेटिव्ह नॅरेटिव्हवर जे यश मिळालं ते विधानसभेला मिळालं नाही, कारण लोकांनी यांचा खरा चेहरा समजला आणि म्हणून लोकांनी महाविकास आघाडीला धुडकवून लावलं. अनेक प्रस्थापित नेते पराभूत झाले. पण त्याचं खापर जर तुम्ही बोगस मतदानावर फोडणार असाल तर तुम्ही मग मागे म्हटलं होतं तो मतदारांचा अपमान तुम्ही करताय. राहुल गांधींनी मला वाटतं आणि त्यांच्या एक पद्धत झालेली आहे की ते भारतात कमी बोलतात, परदेशात जास्त बोलतात.
निवडणूक आयोगाने मात्र त्यांना सांगितलंय की शपथपत्र करून तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ती सादर करा. ते शपथपत्र करायला देखील तयार नाहीये.
त्यामुळे म्हणलं शपथपत्र करणं म्हणजे सिद्ध करणं आलं, गुन्हा दाखल होऊ शकतो, त्यांचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं. म्हणून असे बेताल आरोप करून थोड्या वेळ जनतेचं मनोरंजन होईल. आणि आता राहुल गांधीला कोणी फार गांभीर्याने घेत नाही. हे आता आपण नजीकचे काही झालेल्या राजकीय घडामोडीमुळे आपल्या लक्षात आलं असेल. मला वाटतं त्यांच्या वक्तव्याची दखल कोणी घेत नाही.
राईट साईडने आणा सर, इकडनं आणा मुलं, इकडनं आणा, तिकडे दोन चार पायरीवर उभे राहा.
या त्यांच्या संदर्भात स्वतः आदरणीय मोदी साहेबांनी जे काही लोकसभेत उत्तर दिलंय ते मला वाटतं त्यांना ते पूर्णतः लागू आहे.